बघा मित्रांनो, आता गाडी आपली समोर दिसेल, काय हालचाल आहे ती.
पूरा स्ट्रीट जी पे गया है.
हम्म. बघा मित्रांनो, काय गाडीची हालचाल आहे. <laughs> हा, तिथं गोट आहे, पण काय सांगू आता. ही नाही का गाडीची हालचाल, ही फेरिंग बिरिंग असं का उतरेल आहे.
मोदी सरकार सांगा बीजेपीचे मोदी सरकार ना दिसे ना ना फेमस.
हा माम हा मामा तो सातवी ना एखाद लेखीच आहे काही
हा, सातवी ना होते ना. लेकीच मी विकून टाकले आता, लगीन झाला पोरीच्या
नाही
काय भाव?
विकून टाकले.
तर मग
हो, आता लगीन झाला आपले.
काय भाव काय?
नाही तर देत असतो पण
अरे जे आता ना वीस बावीस तारीख येत हो जिमक्या शिमग्या
हा हा, द- बरोबर, दसरा दसरा.
पण तो सातवी ना
ज्या. अरे खरा सातवी मी आता या आता
ते
खरा साहेब
सातवी लबाड लबाड मी
पावनाचा
आधार कार्ड दाखव बरं.
पाहुणाचा नाही, सातवी हात लबाड माणूस असा
सातवी नाही पण
महालक्ष्मीचे महालक्ष्मी तर हा होत दाभोणा तर हा.
वाघाळे तर हा हे इकडे हा मालक हे जे लबाड खरा सातवी हा मालक शिमगा आहे तो
असा
पण तू तू नाही लबाड
दाफानात आहे.
भाऊ ना काय आम्हाला पण
ना, तू
कोण
वाटा नाही ना भेटलं.
नाही लबाड.
गायच्या तुला सांग ना. अरे तुझा मी सांग खरी गोष्ट तुला सांग.
ती हल्दी गलास गलास. हाय मित्रांनो, नमस्कार. आपल्या यूट्यूब चॅनलमध्ये आपल्या सर्वांचं स्वागत आहे. तर मित्रांनो, आज जास्ती काही बोलू नाही, डायरेक्ट सुरुवात करेन का जी माझ्या मेवण्याने R one five V four जी गाडी घेतली होती त्याचं जबरदस्त दुःखद ॲक्सिडेंट झालं आणि ते ॲक्सिडेंट झालं super highway, national super highway जो नवीन सुपर हायवे झाला त्यावर. तर सध्या मी सासरवाडी आला, आता पोहोचला, जरा फ्रेश झाला नाही, अंगले नाही होता, त्याच्याकरता मी व्हिडिओ चालू केला नाही. पण आता मस्तपैकी फ्रेश इन एक लग्नात हो जायचं आहे ना, त्याच्या आर वन फाय वाटेला ठेवला की जागे म्हणजे कुठं ते पलाडीत संग हिवरवून, तर ती सध्या आम्ही नांगा जात आहा आणि त्याला नांगा पण आता फार मित्र जमिला. पण ऑडिक मात्र एक विशेष चांगली गोष्ट झाली, काही त्याला लागला नाही, फक्त जरा खांद्याला उचकेला आहे म्हणजे बहाल घेत तसा, तर ती काही मोठी गोष्ट नाही. पण गाडी आता जाऊन नांगू फार तो फार लढाईजोग झाला, कारण की जिमतीन बॉटी छान पैसे ते हेवा नांगलं ना, तसं तर काय ऐंशी हजार भरलं, पण पुरं पाणी तसं पाणीत गेलं. आता काय खर्च आहे, काय लागेल आहे, काय डॅमेज आहे का नाही, ती सध्या तिथं जाऊन आम्हाला माहीत पडेल. तर एकदा महिन्याचा लुक दाखवा, काय सांगा भाऊ कसा क सांगा ती ना, लगेच मग आपली गाडी नका जाऊ. आपली बायको बहिणीच ना याची, तर नंग असं खांद्यावर कसं कसं ये साप असं लावून ठेवेल, पण म्हणजे चांगली गोष्ट काय जास्ती काही लागेल नाही ना. हे सर्व त्याच्या मित्रमंडळ हा भाऊ हे आमचे ना, एक अजून अजून माणूस होता, पण तो कुठे तो निजेला आहे, त्याच्यावर जरा लागेल आहे हाताला, पण तो तिकडे आम्हालूच आम्हाला जास्ती नाही. काय सांग भाऊ, कसा काय तुला समजला नाही काय काय झाला ना सध्या? म्हणजे आता नांग पण आहे तो इकडे के, पण तो किस कापला ना त्याच्या काय खाला तुम्हाला ओळखला, ते लांब किसवाला आहे ना, तो माणूस आहे आमच्या पोर ना खतरनाक, जसा काही लाधेवर निजेला आहे. काय बाळा नांगस काय तू? तर काय जास्ती बोलू नाही, त्याच्यावर आता जीव फार वेटा नाही दिला आहे, नाराज आहे. तर जास्ती करून आपले डायरेक्ट ऑन the spot तिथं जाऊन नांगू. ते निंबरात नाही ना साहिल आपली गाडी लावेल आहे, तेव्हा तुम्हाला दाखवू.
नका ना त्याची कथा मी खास माणूस म्हणजे औंढांशी मी वाहायला लागा रे विकी विकाबाई म्हणजे याला कसं आता शोरूमला पण जर जात आहे गाडी आणून फक्त दोनच दिवस झालं ना, तर ते दोन दिवस झालं तर त्याच्यामध्ये काय आहे काय नाही तेच काय नगा लागेल. तर सासरवाडी सध्या मी आहे.
आम्ही असं विचारित पण नाही का आम्हाला कमी
कसं गाडी नवीन आणली, गाडीचं अजून काय इन्शुरन्स पासिंग म्हणजे काय आहे काय काय नाही काय नाही, कारण की दोन दिवस ना यो मा यो पण मालची बोलला नाही, कारण की यो पण फार हिरा माणूस ना. आता मी हे आणली इसा ना तर म्हणजे तो त्याच्या नादामध्ये वटकीसात हिंडत होता. तर आता सध्या ते गाडीच्या इन्शुरन्स पासिंग काय आहे का नाही काय नाही सर्व काय आपले नागू जाणं म्हणजे गाडीला पहिला सांगू काय डॅमेज दिल काय नाही ती.
जाताना तर फार आलं खाली
एक जखमी दिल इकडे झाला ना, त्याची जरा खांद्यावर लागेल आहे, जास्ती काही नाही ना याच्यावर नाही जास्ती, म्हणजे थोडा थोडाफार आहेच नाही. आमची बारीक बाई ना कोडीक मस्तपैकी निजेत आहे. सकाळीच आम्ही उठून डायरेक्ट इकडे झालं काय काय हालचाल आहे ते मला एकदा नांगू. शेवटी महिनाच आहे तर थोडाफार नांगा लागला, पण ओळख म्हणजे मला फार बेस आठवला काय यो सही सलामत आहे, दोघं माणसाला काही लागेल नाही. त्याची कथा मस्तपैकी हायफाय बुटात ह्या भरले हा, काही पण मीही पण अंगेल नाही तशी. तर पावडर बावडर तर लावला, आता जाऊन डायरेक्ट गाडीशी. मित्रांनो फायनली आम्ही गाडीशी आलो, गाडी काढू ना जाऊ एकदा आपली नांगू तसं काय हालचाल आहे ती गाडीची.
शुभम येते जा ना
आता फॅन बंद कर. बघा मित्रांनो, हा सुपर हायवे आहे, म्हणजे नवीन जो सुपर हायवे काढला तो दिसतो का इकडून? हा दिसतो ना. ते या सुपर एक्सप्रेस वेवर भावाचा ॲक्सिडेंट झाला आणि ते या रस्त्याला झाला, कुठे अजून पुढे असेल एवढं माहीत नाही, पण सध्या आपण त्या गाडीजवळ जाऊ आणि तिथलं लोक आहे ते बघू. आता एक जागा मित्राच्या घरी ठेवलेली संघ आहे गाडी, तर या एक्सप्रेस वे नवीन एक्सप्रेस वे काढला आहे. तर पुढे जाऊ आता गाडीजवळ आणि बघू गाडीचा लुक काय हालचाल आहे. चला मित्र फायनली मित्राच्या घरात पोहोचला, गाडी आता आपली लावली ना, आता जाऊ त्याच्या घरा, गाडी कुठे आहे ते पहिलं नांगू आपली काय हालचाल आहे ते पहिला दृश्य बघू. हो गाडी तर जोरशी दिसत आहे रे. बघा मित्रांनो आता गाडी आपली समोर दिसेल, काय हालचाल आहे ती.
पुरा जी पैकी आहे.
हम्म. बघा मित्रांनो काय गाडीची हालचाल आहे.
तुम्ही नांगा काय
<laughs> हा तिथं गोट आहे, पण काय सांगू आता. ही नाही का गाडीची हालचाल, ही फेरिंग बिरिंग असं का उतरेल आहे.
सटकेल का कसं निघाला इथे.
हा?
काय गाडवा
हम्म.
नवी घेतलीस
<laughs>
रात्री आम्ही
रात्री आले
इकडची गाडीची हालचाल
तर नाही तर नाही पियाची ना. आता हप्ता भरायचा एवढा खर्च आला, कमावा तर त्याला अजून गमावा.
जम जमन आहे तसं ना. हम्म. चांगला ना, असं का असं की वाट लागेल आहे स्टेअरिंग तर कायची गोठच.
एकोणतीस
स्टिअरिंग तर गेलीच आहे, यो जातील आहे. ये बेस दिसत आपण काय काय रे आयला इथे कुठेच काय
सफिक सर खालतं झेल ना.
कुठं लागेल?
ये
हा.
कुठं लागेल?
हे बॅग आहे.
तुझे एक होतच लागेल काय?
सी एन जी पंपवर पोहोचला. सी एन जी टाकत हा खपेल होता, कोडा काढत आहे तर नांगोबर जात आहे. तर चलो आहे ना सी एन जी टाका. बघा मित्रांनो, असं ॲक्सिडेंट काय आता पावसाळ्याच्या दिवस चालू झाला ना, रस्त्याचं काम चालू असं ना, त्याच्यामुळे सावकाश फिरा. रस्त्याचे काम पण फार चालू आहे जोरदार मुंबई अहमदाबाद एक्सप्रेसवेवर. तर मित्रांनो, कधी पण तुम्ही या हायवेला फिराल तर जरा स्पीड आहे ते आपल्या लिमिटमध्ये ठेवा, कारण की माझ्या मेहनास पण आताच दोन दिवस नवी गाडी घेणार, दोन दिवस पण आहे तर गाडीची वाट लावली आहे. तसा आपल्याकडून पण काय असं दुर्घटना होऊ नये म्हणून कृपया करून सर्वांना विनंती आहे आपल्या मित्रांसाठी. काय सावकाश म्हणजे सर्व सर्वांसाठी आहे रे, पण सावकाश फिरा, कारण की तुम्ही कोणीकदा ऐकलंच हवा काय घरा कोणी ते आपला वाट हेरत आहे सा. तर त्याच्याकरता गाडीचे भरोश्यावर चालू नका, आपले स्वतःच्या भरोश्यावर आपले लिमिटमध्ये फिरा. तर मित्रांनो, आता लग्नात जायचं आहे, लग्नाचे मित्राचे लगीन आहे, कालचा मंडप आहे, आज लगीन आहे, तर तिथं जरा भेटणीसाठी जायचं. चला तर मित्रांनो, पुढे जाऊन आपण डायरेक्ट भेटू लग्नात. फायनली आम्ही लग्नात पोहोचला. बाहेरचा लोक दाखवता मग तुम्हाला काय दिसायला ना, लग्नात तिथं पोहोचलं, पण आपले बुटा हा तिथे गाडीत होती लावला ती, तर बोला बुटा भरत आहो. चला फायनली बुटा बुटा भरले. हा जाऊ, गाडी कुठे गेली? चला बरं एंट्री मारवात काय कसं ते मंडपाचा एक नजारा तुम्हाला दे, जबरदस्त लोक. ती एक नवरी हो दिसत आहे, ते नवरा हो दिसत. हे दोघे भाऊ ना, तर दोघांचा हारीच आपल्याला फार खडकी आहे ना. फायनली फार मजा आहे, नवरा बावरा मिळत आहे, काय ती सोय आता करेल मग काय दाखवता. पण आता कसं पक्की गर्दी तेवढी आपल्याला आता मजा अशी येणार ना, पण बाकी जो काही आहे ती आहे गो. त्याच्यावर कसं नवरा जास्ती बोलव नाही, मग त्याला गेला डिस्टर्ब केलं. बोला तर म्हणजे ऑफ कॅमेरा आम्ही फार बोललो, पण म्हणजे कॅमेऱ्यासोबत नाही बोला. आम्ही चार जण गेला, भाऊ मी, तुझा भाऊ, आपले विकी भाऊ. यो यो पिकअपवाला मित्र ना आपला घर. हे कसं आम्ही गाडीवालाच ना असं पिकअपवालाच मित्र, तर हा लगीन आहे तो पिकअपवालाच मित्र. तर आता लग्नात आम्ही असं मित्र मिळले आहे घरे. काही सोय बाय तुम्ही केली नाही तर आता झालं.
आता झालं.
हा म्हणजे असं आम्ही बरोबर टायमालाच भेटलो, म्हणजे आता झालंय. तर सध्या नागू नवरा काय करत हो, दिसत आहे हिंडत आहे का रे.
तुझ्या बसेल का?
आहे ना जोरदार, पण आपले ते थंडावालच ना, ते पहिला थंडाच पितो.
आला आला.
मोदी सरकार सांगा बीजेपीचे मोदी सरकार ना दिसे ना ना फेमस.
हा माम हा मामा तो सातवी ना एखाद लेखीच आहे काही
हा सातवी ना होते ना लेकीच मी विकून टाकले आता लगीन झाला पोरीच्या विकून
काय भाव
नाही तर मग
टाकले हो आता लगीन झाला आपले.
काय भाव काय?
नाही तर देत असतो पण
अरे जे आता ना वीस बावीस तारीख येत हो जिमक्या शिमग्याच्या.
हा हा बरोबर, जत्रत जत्रत
पण तो सातवी ना
अरे खरा सातवी मी आखा या हात सातवी लबाड लबाड
खरा सातवी.
पावनाचा
मी पाहुणाचा नाही सातवी हात लबाड माणूस असा
आधार कार्ड दाखव बरं.
तू नाही पण
महालक्ष्मी महालक्ष्मी हा होत दाफाना हा.
वाघाळे तर हा हे इकडे हा मालक हे जे लबाड खरा सातवी हा मालक शिमगा हा तो
असा
पण तू तू नाही लबाड
दाफानात आहे.
भाऊ बोलतो नाही पण आम्हाला पण
ना, तू
कोण
वाटा नाही ना धोक्याला.
नाही लबाड ती हल्दी गलास गलास
गायच्यात तुझा मी सांग खरी गोष्ट तुला सांग आता कसं
ये आमच्या इकडे खतरनाक आपण बरं काकी धार मोडत आहे पण दाखवत नाही.
नाही पण तू हा फारसा जिंकणे आठवस का नाही?
त्यात मी काय जिखणे केले ते आहे
एकदा एकदा
नाही नाही
नाही कुठं केली.
आता कसं ए ए दादा ए व्यक्ती तर हा सातवी वाघाळे ते सातवी हा विचार पाहिजे ना.
यो मामा आहे पावणीचा सातवी.
आम्ही कसं अरे माझा रमेश नाव हो ना ड्रायव्हर
काय नाव काय तुझं? कोणता ड्रायव्हर?
बस
सोळा बत्तीस
चौलापती काय अरे तसं तुला
बत्तीस एकतीस
टायरवाला तो ना?
तुला वाटलं तर तुम्ही लबाडी केलं एखादा गाडी घेणे ना तर मग नांगजो पाहत मी लबाडी केलं तर खरा तुला वाटेल.
बारा टायरवाला काय सोला हो थंडा देतो
हो
हो
आहे वा.
माझून ना तर बढा करेन पण गाडी तरी घेणे ना दारात
शेड होता थंडा देतो.
नाही पण तुला पे तुला पेवत तर नाही हवी.
बरं
हो हॉल हॉल निसता तो
तुला पेवत तर नाही तर जावसी गेला असता तर किती तावसी हॉलतच आहेस.
का नाही अरे पेवत नाही निसता कोणी पण असला मस्करी करेन का नाही सांगत तोच मना माहित त्याचा महत्व आहे.
पण हात हाताला हो
एक गिलास कपडा असतं. यार लोक मार नको.
आठव आपल्या हरी गमा करा आहे सांग.
तर माल नको ना बियर हातात ना
काय
आणि आपल्या तर
अ दादा अ दादा
हा तर कोण काय सांगेल तू?
कोणी नाही सांग.
अरे मी सांग दादा कुठं
बास नांगल दे का
बस.
तुम्ही अ कवडाचं का वेतीचे?
नाही ना ग. आम्ही वेतीच आहे, वेतीवर होती.
माहितचा बेवडा तर माणूस कुठं काय बास नाही करे बेवडा जण माजून जाणून पडत असतो.
अरे पण ते ऐकला सूर्यनगरला इष्टी बोल ना तर ते याला सांगा बाबू मामा जे आहे ना सातवी म्हणून त्याला विचारायचा काही माणूस कुठं जायचा.
हा रमेश सातवी पावनाचा बरोबर सांगला काही?
हा रमेश सातवी त्याला विचार हा पाहा त्याला विचार रमेश. अरे माझा तर बहिणीचा पोर तो
बारा टायर ना बारा टायर
बारा टायर ड्रायव्हर होता नाही तर हलसी अजून तर जोरात आहे.
हा तर बहिणीचा पोर तो माझा हो तो खास म्हणजे माझ्या बहिणीचा तो रमेश हो रमेश तो माझ्या बहिणीचा पोर तो.
आखा जागा भिजवला नाही.
बहनेश तो रमेश ना तू कोणते
अरे मी त्याचा काका असतो
बहनेश रमेश त्याच्यावर रमेश.
काका असले ना मामा अरे मी
पण तुझा काय नाव बाबू?
सातवी रमेश
तुला सांगला सातवी ना तू काय म्हणजे कशा विलास विलास
अरे सातवी
जिंकणे आहे अजुरा
ना
जरक नाही बरं साहेब.
फार मजा आहे लग्नात ना. यो मामा आम्हाला गवसत आला कारण
ये ये मस्का मारून हे सांग काही पण हे मस्का
दोन दोन ग्लास त्याला
पॅक दिले पण हलवून टाकले.
मार.
पॅक दिले पण की जागा भिजवली ना जसं का मुतला आहे कारण
हा चाललं ना तुम्ही तर येत मी लबाड नागा ना तर त्याला
हो हा हा ते हा
खतरनाक पॅक बनवून देईन बिअर ना असा नको.
आणून दे
पाठ मिळतात ना, सेकंड हँड मिळतात ना.
जा जा चाकणान जा चाकणान
पाट पाट का टाकायचे ना ते पाट फक्त ते फुटेल
मी सा पाजवळ हा पण आता आहे का नाही तर कोणा नांगला आहे
आहे आहे आव आव
आहे की नाही?
तर मी आहे का नाही तर तुम्ही ना महे नांगला
मांडा आव.
पाट तो डिस्प्ले तो सेकंड सेकंड हँड
नाही.
आव आहे आव.
मिळेल ना डिस्प्ले तो.
हा मी सांग गाडी गेलते पण हो आता आणून दे तुम्हाला सांगला
हा खर्च आहे हे तर थोडा डिस्प्ले नाही तर.
जा जा
ना
नाही नांगला नाही
जा नाही तर हो.
आहे.
नाही, डिस्प्ले टाक. हा हे नाचा अरे
आणून दे मामा एकदा. ओढा काम कर मग.
आणि नशीब लाची दे पिली.
मग सांजवरी वाजवू आम्ही.
पडला काय
अरे
मग सांजवरी वाजवू मग तुरीला काय पण आहे.
पण अरे घडीभर नाचायचं हो भाऊ असा.
जा जा लवकर जा, डीजे नव्हता सांग.
घडी भर नाही. उठलीला घाम येता का त्याच्या.
अरे म्हातारे ना मी कामाला जे म्हातारे आम्हाला एक
काय सांग भाऊ ते हालत आपले काय सांगे आर वन फाय
हा हा उठ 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 हा.
तरी उचलेल ना तर मध्ये मध्ये बेस होल असा.
जाव घेणे आव. आव घेणे आव.
आव काय
मानलो मानलो मामा तुला मानलो.
मामान चाखना नोंद दिला पाहिजे थोडा येऊ नका.
अरे thank you आहे आपले गावठी माणूस तुमच्याकडेच माणूस मी हो.
हा मित्रांनो, थंडा पण आपल्याला ना जेवणाचे मांडवात आला मग जेवण घेऊ. मी फक्त शाकाहारी डाल घेतले कारण की बकरा आहे ना, तर बकरा आपले खात नाही ना, म्हणजे खातील ना बारीक तसे खात नाही ना, तर चिकन बिकन दबाके आहे म्हणजे बकरा. तर आपण डालीशी मस्त पाहिजे जेवू, मग लगेच घरासाठी निघू. हा नशीब आहे नाही आम्ही हजिया बसले ना, नवरा हजिया बसले, फार मजा आहे ना. जीवा चालू हा ना दबाके.
मित्रांनो, फायनली आम्ही लग्नाची घरासाठी निघाला. हा घरा पण जरा काम आहे त्याच्याकडे, जास्त काही थांबलं नाही ना. नंतर पुढच्या व्हिडिओ बघू. आता मी सध्या तिथून लग्नातून निघाला घरासाठी. थंडा पंडा सर्व काही म्हणजे जी होता ते मिळलं, जेवण बिवण आलं चांगल्या पद्धतीने, मित्र पण भेटला. तथा जाऊ, काही जास्ती बोलू नाही.